नाशिक सायकलिस्ट ग्रुपच्या वतीनं नाशिक ते अयोध्या सायकल स्वारी. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पावन स्पर्शानं पावन झालेल्या नाशिक पुण्यभूमी ते श्रीरामचंद्र यांच्या जन्मभूमीपर्यंत सायकल प्रवास करून 55 ते 60 वर्षांपुढील ज्येष्ठांनी आजच्या युवा पिढीला एक सामाजिक संदेश दिला आहे. रॉयल रायडर या सायकलिस्ट ग्रुपकडून प्रभू श्रीरामचंद्रांच्या वनवास काळातील निवास असलेल्या नाशिकमधील पंचवटी ते अयोध्या अर्थात कर्मभूमी ते जन्मभूमी अशा 1400 किलोमीटरच्या सायकल मोहिमेचा शुभारंभ आज नाशिकमधून पंचवटी येथील काळाराम मंदिरमधून झाला. पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, काळाराम संस्थानचे विश्वस्त मंदार जानूरकर, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सामाजिक कार्यकर्त्या अमृता पवार, वरिष्ठ पोलीस अधिकारी शांताराम अवसरे यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून सायकल मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. नाशिक ते अयोध्या या सायकल मोहिमेमध्ये 88 सायकलपटू सहभागी झाले असून 12 महिला सायकलिस्टनं यामध्ये भाग घेतलाय. यामध्ये 77 वर्षीय सायकलपटू बाजीराव कानवडे आणि त्यांची 70 वर्षांची पत्नी देखील सहभागी असून या व्यतिरिक्त 65 वर्षावरील 28 सायकलिस्ट यामध्ये सहभागी झाले आहेत. काळाराम मंदिरातून सायकल मोहिमेचा प्रारंभ करताना पहाटे काळाराम मंदिरात श्रीरामाचं दर्शन घेऊन शंखनाद आणि सायकलस्वारांचं औक्षण करून तसेच त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून प्रारंभ करण्यात आला. यावेळी काळाराम मंदिर संस्थानचे विश्वस्त मंदार जानोरकर यांच्या हस्ते काळाराम मंदिर संस्थानतर्फे गोदावरी जलानं भरलेला कलश आणि श्रीरामाची प्रतिमा सायकलिस्ट ग्रुपचे प्रमुख डॉक्टर आबा पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. गोदावरीचं हे जल अयोध्या येथील श्रीराम मंदिरामध्ये अर्पण करण्यात येणार आहे. 14 दिवसांचा हा प्रवास धुळे, सैंधवा, इंदोर, उज्जैन, झाशी, कानपूर, बाराबंकी मार्गे अयोध्येला पोहोचेल. या प्रवासादरम्यान सायकलिस्टकडून जलप्रदूषण व पर्यावरण तसेच सायकल चालवल्यामुळे होणारा व्यायाम आणि मिळणारं आरोग्य याबाबत जनजागृती करण्यात येईल. अयोध्येच्या रामजन्मभूमी न्यासतर्फे महाराष्ट्रातून येणाऱ्या या सायकलस्वारांचं स्वागत करण्यात येणार आहे.
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिक महानगरातून, जिथं रामाने काही काळ आपलं वास्तव्य केलं, आपल्या वडिलांचं कर्म त्यांनी या भूमीमध्ये केलं, म्हणून ही खऱ्या अर्थानं रामाची कर्मभूमी आणि ज्या भूमीमध्ये श्रीरामांचा जन्म झाला ती अयोध्या ही जन्मभूमी, ही पंचलाईन घेऊन कर्मभूमी ते जन्मभूमी अर्थात नाशिक ते अयोध्या ही 1400 किलोमीटरचा सायकल प्रवास 14 दिवसांमध्ये आम्ही 88 रायडर, यामध्ये 12 महिला आणि 76 पुरुष रायडर आहोत. रामाचा वनवास कालावधी जो होता तो 14 वर्षाचा होता. आमचा प्रवास 14 दिवसांचा आणि 1400 किलोमीटरचा असा 14चा संगम या ठिकाणी आम्ही रॉयल रायडर्स परिवाराच्या माध्यमातून बनवलेला आहे. रॉयल रायडर परिवाराच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक ऐतिहासिक मोहिमा झाल्या. त्यामध्ये पानिपत ते नाशिक असेल, ऐतिहासिक रायगड शिवनेरी मोहीम असेल, मनाली लेह जगातला सर्वात उंचावरचा हा 570 किलोमीटरचा प्रवास असेल आणि दरवर्षी पंढरपूर असेल, शेगाव असेल, इतर अनेक छोट्या मोठ्या मोहिमा ज्या माध्यमातून आरोग्य जागृती हा अतिशय महत्त्वाचा भाग सायकलिंगच्या माध्यमातून करता येतो आणि त्यामुळं हा सायकलचा प्रवास करावा असं आमची धारणा होती. आणि ऐतिहासिकरित्या आजपर्यंत या नाशिकच्या भूमीमधून एवढ्या मोठ्या प्रमाणातला ग्रुप या महाराष्ट्रातून सुद्धा गेलेला नसेल अशी माझी या ठिकाणी खात्री आहे. जी, सिनियर सिटीजन यामध्ये 77 वर्षाचे बाजीराव कानवडे सर आणि त्यांच्या मिसेस 70 वर्षाच्या, हे महाराष्ट्रातलं नव्हे भारतातलं सर्वात वयोवृद्ध दाम्पत्य आहे. यामध्ये 74 वर्षाचे सुद्धा सायकलिस्ट आहे आणि अबव 65 जवळपास 28 रायडर याच्यामध्ये आहे. आणि रस्त्याने जाताना अयोध्येपर्यंत जलप्रदूषण आणि पर्यावरण याबाबत आम्ही प्रबोधन करत जाणार. सायकलिंग सारखा व्यायामाकरता सहज, सोपा आणि सुंदर व्यायाम नाही. आरोग्यासाठी अगोदर सायकल हे प्रवासाचं एकमेव साधन होतं. बदलत्या काळामध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्री जशी वाढली तशी सायकल बाजूला अडगळीत पडली आणि माणसाला व्याधी जास्त प्रमाणात जडल्या. आणि जसं जसं सायकलिंगबाबत जनजागृती व्हायला लागली तशी अडगळीत पडलेली सायकल पुन्हा रस्त्यावर आली. नुसती रस्त्यावरच नाही आली तर ती रस्त्यावरून धावायला लागली. आणि आज आपण बघतो नाशिकचं जे कल्चर आहे हे तंत्रभूमी, मंत्रभूमी आणि सायकलभूमी या प्रमाणामध्ये याच्यात सायकलची एक ओळख नाशिक शहरामध्ये आणि पंचक्रोशीत झालेली आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.